रस्त्यावर सुरू असलेल्या डांबरीकरणाच्या कामामध्ये भ्रष्टाचार. कृष्णानगर विकास नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक येथे सुरू असलेल्या डांबरीकरण हे रात्री केल्यामुळे सदर कामात भ्रष्टाचार झाल्याची शंका असल्याने सदर मजूर ठेकेदाराची चौकशी करून त्यास काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी करत विसावा परिसरातील नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी अचानक आंदोलनाचा पवित्रा घेत रस्ता रोकोचा अवलंब केला.
ते विसावा नाका या रस्त्यामध्ये गेली 3 दिवसापासून चुकीच्या पद्धतीनं ठेकेदार पोचण्याकरता PWDच्या अधिकाऱ्यांनी डस्ट टाकलेली आहे. या डस्टचा संध्याकाळी 4-5च्या दरम्यान एवढा धुरळा होतो की अनेकांना ठिकाणी अपघात झालेले आहेत. तसेच काही जण या डस्टमध्ये झालेल्या जे खडे आहेत त्याच्यामुळे गाड्या वाहनं स्लिप झालेली आहेत आणि हा सगळा थोतांड कारभार जो आहे तो PWDच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदार पोचण्यासाठी केलेला आहे. मुल्ला नावाचा हा ठेकेदार पोचण्याचे धंदे या एकंदर या वर्षभरामध्ये 3 ते 4 वेळा इथं फक्त डस्ट टाकणे, कुठंतरी BBM करते, कार्पेट नावाचा पत्ता नाही आणि फक्त डस्ट टाकायचे आणि पुन्हा बिलं काढायची, अशा प्रकारचं थोतांड काम सातत्याने चालू आहे. एकंदरीत आपण पाहतोय की जिल्हा परिषदच्या समोर मोठमोठे खड्डे पडलेत, तिथंही अनेक अधिकारी आज जातात येतात, परंतु तिथं मात्र केलं जात नाही. पण इथं मात्र कुठले तरी शासकीय म्हणजे लोकप्रतिनिधी येणार आहेत असं भासवून एक रस्ता चुकीच्या पद्धतीने करणे हे अत्यंत थोतांडपणे काम चाललेलं आहे. अशा निष्क्रिय आणि ठेकेदारांना पोचणाऱ्या बांधकाम विभागाचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतोय आणि येणाऱ्या काळात या लवकरात लवकर जर यांनी हे थांबवलं नाही तर ही डस्ट उचलून आम्ही अधिकारी दालनामध्ये टाकू एवढं मात्र निश्चित.
हा सातारा कोरेगाव जो रस्ता तयार झालेला आहे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात डस्ट टाकल्यामुळे संबंधित कॉन्ट्रॅक्टरला काल सूचना दिलेल्या होत्या आणि PWD अधिकाऱ्याला पण काल सूचना दिलेल्या होत्या की बाबा ती डस्ट रात्री तुम्ही हटवून घ्या, परंतु सदरची डस्ट त्यांनी अद्याप हटवलेली नाही आहे. त्यामुळं आजूबाजूला असणाऱ्या दुकानदारांच्या इथं मोठ्या प्रमाणात धूळ जात आहे, वाहनधारकाला फार मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे, वाहनधारक घसरून पडत आहे, त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे आणि PWDच्या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या बाबीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहेत. त्यामुळे सातारकरच्या वतीनं आणि विसावा कॅम्प आणि सातारा कोरेगाव रस्त्याचे असणारे दुकानदार आहेत सर्वांनी नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे.
नेमकी डस्ट कशासाठी टाकण्यात आली?
ते डांबरीकरण रस्ता केल्यानंतर त्याच्यावर जी पावडर टाकली जाते ती प्रमाणापेक्षा जास्त त्या कॉन्ट्रॅक्टरने टाकलेली आहे आणि येथील नागरिकांचं असं म्हणणं आहे की खाली डांबरीकरणच केलं नाही पण पावडर मोठ्या प्रमाणात टाकलेली आहे. म्हणजे याचा अर्थ PWD या गोष्टीकडे दुर्लक्ष करीत आहे आणि अशा बोगस कामाच्या विरुद्ध संबंधित कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यासंदर्भात आम्ही लवकरच PWDला निवेदन देणार आहोत.
गेले 4 दिवस सदरचे काम रात्री सुरू असून यामध्ये रस्त्याच्या एका बाजूकडील डांबरीकरण पूर्ण करण्यात आले असून दुसऱ्या बाजूचे डांबरीकरण पूर्ण न करताच त्या रस्त्यावर बारीक खडे टाकून डांबरीकरण करण्यात आल्याचे भासवण्यात येत आहे. प्रत्यक्षात या ठिकाणी डांबरीकरण करण्यात आलेले नाही असे नागरिकांनी सांगितले. सदर खडी काल टाकण्यात आली असून या खडीमध्ये खडीपेक्षा धुळीचे प्रमाण जास्त असल्याने संपूर्ण परिसरमध्ये धुळीचे साम्राज्य पसरले असून दुचाकी घसरण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्याचबरोबर परिसरातील वृद्ध नागरिकांना श्वासनाचा त्रास होत आहे. सदर काम AS construction company काम करत असून रात्री अपरात्री काम करणे, पावसाळ्यात डांबरीकरण करणे, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाची परवानगी न घेणे तसेच स्थानिक नागरिकांना विश्वासात न घेणे अशा तक्रार सदर ठेकेदाराबद्दल नागरिक करत असून सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी यांची पाठराखण करत असल्याची कुजबूज सुरू आहे. आज सकाळी किरण राजे भोसले, प्रतापसिंह राजे भोसले, अरुण राजे भोसले यांनी प्रत्यक्ष सार्वजनिक बांधकाम विभागास भेट देऊन घटनेचे गांभीर्य समजून सांगितले. तरीही संबंधित ठेकेदार व अधिकारी हे घटनास्थळी न आल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी अचानक रस्ता रोकोचा पर्याय अवलंबला. यामुळे प्रशासनाची तारांबळ उडाली. रस्ता रोकोची माहिती मिळताच संबंधित ठेकेदार व अधिकारी वर्ग यांनी घटनास्थळी धाव घेऊन संतप्त नागरिकांची शंका समाधान केल्या. त्याचबरोबर संपूर्ण रस्त्यावर पाणी मारण्याची सूचना संबंधित ठेकेदारांना करण्यात आल्या. त्याचबरोबर या कामाची चौकशी करून सदर ठेकेदारास काळ्या यादीत टाकावे अशी मागणी करण्यात आली. यासंबंधीचे निवेदन सोमवारी जिल्हाधिकारी यांना देण्यात येणार असल्याचे समजते. सदर आंदोलनात समस्त राजे भोसले परिवार, प्रशांत मोदी, माहिती अधिकाराचे महारुद्र तिकुंडे, तन्मय नवले, कैलास कुंभार तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए चे राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ, संतोष ओव्हाळ तसेच परिसरातील व्यापारी वर्ग व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.